नमस्कार, मी Nidhi, इयत्ता 9वी मध्ये शिकत आहे. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, परीक्षक, नमस्कार. धन्य ती सावित्रीमाई, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली. धन्य ती सावित्रीमाई, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली. धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. आज 3 जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीमाई यांची पुण्यतिथी जयंती. त्यांच्या स्मृतीस त्रिवार वंदन. आज मी आपल्यासमोर समाजसुधारक सावित्रीमाई समाजसुधारक सावित्रीमाई अडथळ्यांच्या पार्श्वभूमीवर क्रांतीचा इतिहास या विषयावर बोलणार आहे. क्षणभर कल्पना करून पहा, तुम्ही एक स्त्री आहात. तुम्हाला शिक्षणाची खूप आवड आहे. तुम्ही शिक्षण घेण्यासाठी शाळेत जाता, परंतु तुम्हाला शाळेच्या आवारातच शिरू दिले जात नाही. तुमच्या हातातील वह्या पुस्तके हिरावून घेतली जातात आणि तुम्हाला सांगितले जाते की तुम्ही एक स्त्री आहात, चला घरी जा आणि चुलमूल सांभाळा. कसे वाटेल तुम्हाला? ही एक कल्पना नाही, तर जेमतेम 100-150 वर्षांपूर्वी ही वस्तुस्थिती होती. स्त्रियांनी शिक्षण घेणे तर दूरच राहिले, त्यांनी असा विचार जरी केला तरी त्या काळी धर्म बुडत असे आणि असा विचार करणाऱ्या स्त्रियांवर तर चक्क सामाजिक बहिष्कार टाकून पावलं पावली अपमानित केले जात होते. अशा मागास विचारसरणीने ग्रासलेल्या कर्मठ समाजात स्त्रियांनी शिक्षण घेणे तर दूरच राहिले, त्यांनी असा विचार जरी केला तरी त्या काळी धर्म बुडत असे. असा त्या काळी धर्म बुडत असे. ज्योतिबांनी स्त्री शिक्षणाची सुरुवातच सावित्रीबाईंपासून केली. त्यांनी सावित्रीबाईंच्या मनात निर्माण केलेली शिक्षणाची ज्योत पुढे जाऊन स्त्री शिक्षण क्रांतीची मशाल बनली आणि तिने संपूर्ण भारतात शिक्षण आणि विशेष करून स्त्री शिक्षणाचा रखर प्रकाश पसरवला. हे सर्व काही सहज घडून आले होते का? नाही. स्त्री शिक्षण क्रांतीची ज्वाला धगधगत ठेवण्यासाठी सावित्रीबाईंनी सहन केलेला यातना, अपमान यांना तोड नाही. ज्योतिबांनी मुलींची शाळा 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात सुरू केली. होय, तेच ते पुणे जिथे अनेक सामाजिक क्रांतीची सुरुवात झाली. परंतु पुण्याची दुसरी बाजू म्हणजे अतिशय कर्मठ आणि कुठल्याही गोष्टीला टोकाचा विरोध करणारा सनातनी ब्राह्मण वर्ग सुद्धा तिथेच आहे. सावित्रीबाई शाळेत शिकवण्यासाठी घरून निघताना आपल्यासोबत एक जास्तीचं लुगडं घेऊन निघत, कारण त्यांच्या घरापासून ते शाळेत जाईपर्यंत त्यांचे सर्व कपडे माखत असत. मग त्या शाळेत जाऊन कपडे बदलून आपल्या शिकविण्याच्या कामाला सुरुवात करीत. आणि हे काही एका दिवसाचे नव्हते, तर रोजच असायचं. परंतु सावित्रीबाई मात्र या धर्मवेड्यांसमोर हार पत्करली नाही. सावित्रीबाईंनी सोसलेल्या अपार कष्टांमुळेच आज आपण स्त्रिया आपल्याला हवे ते शिक्षण घेऊ शकतो, आपल्याला हवे ते क्षेत्रात आपण काम करू शकतो. सावित्रीबाई व ज्योतिबांनी फक्त मुलींची शाळा सुरू करून थांबले नाही, तर त्यांनी अनाथ मुलांसाठी अनाथालय सुरू केली, आरोग्य व सेवा केंद्रे सुरू केली आणि या सर्वच कामात त्यांना अतिशय टोकाचा विरोध सहन करावा लागला होता. सावित्रीबाई आणि या सर्वच कामात त्यांना अतिशय टोकाचा विरोध सहन करावा लागला होता. आश्रमातील अनाथ मुलांचे संगोपन, महाल मागांच्या मुलांचे शिक्षण हे त्यांनी मातेच्या ममतेने केले. कुणाचाही जीव तडफडताना पाहिला की त्यांचे हृदय तिळतिळ तुटत असे. त्या काळी पेशव्यांनी जागोजागी पाण्याचे हौद बांधले होते, परंतु दलित समाजातील व्यक्तींना तेथे पाणी भरण्याची मुभा नव्हती. नगरपालिकाही त्यांची सोय करीत नव्हती. चैत्र वैशाखाच्या रणरणत्या उन्हात ते पाणी पाणी करत वणवण वणवण फिरत राहिले. तास तास उभे राहून सुद्धा त्यांना पाण्याशिवायच परत जावे लागायचे, कारण हौदाला शिवायला त्यांना बंदी होती. पाणी वाढावं म्हणून सारखी याचना करत उभे राहावे आणि एखाद्या सवर्णाला दया आलीच तर म्हणून त्यांना तो एक बालदी पाणी देईल. सावित्रीबाईंना मोठे वाईट वाटले. पाण्याला का विटाळ होतो? ते तर देवाचे देणे, सर्वांनी मुक्त हस्ते घ्यावे. तेथे सुद्धा उच्चनीच भेदभाव, छे छे, सर्वच विपरीत. परंतु सावित्रीबाई मात्र स्वस्थ बसल्या नाही. त्यांनी तातडीने आपल्या घरचा पाण्याचा हौद खुला केला. त्यांच्या तहानलेल्या मुखांना पाणी घातले. भुकेल्याला अन्न व तहानलेल्याला पाणी देणे हे तर सावित्रीबाईंचे ब्रीद. एक योगायोगाची गोष्ट आहे. सावित्रीबाईंनी एक योगाची गोष्ट आहे. सावित्रीबाईंनी नेहमीप्रमाणे एका भिक्षेकराला भिक्षा दिली, पण तो भिक्षेकरी बिचारा इतका गरीब की त्याची झोळीही जीर्ण. भिक्षेच्या भाराने ती फाटली. बिचारा रस्त्यात पडलेले अन्न वेचू लागला. बाहेरून येणाऱ्या ज्योतिबांनी हे पाहिले. त्यांनी आपले उपरणे काढून त्या भिक्षेकराला दिली. खरंच धन्य ती नवरा बायको. भिक्षेकरी समाधान पाहून निघून गेला. 1877च्या दुष्काळात तर सावित्रीबाई साक्षात अन्नपूर्णा बनल्या. 1860 पासून महाराष्ट्रात दुष्काळाने अधून मधून कहर घातला होता. महाराष्ट्रातील बहुधा शेती तर पावसावरच अवलंबून होती आणि तो तर अनिश्चित, त्यामुळे वारंवार दुष्काळ पडत असे. दुष्काळाचे चटके बऱ्याच अंशी खेड्यातील गरीब शेतकऱ्यांना बसत होते. उपाशीपोटी इंदापूर, मिरज, तासगाव इत्यादी वैराण भागातील गरीब लोक आपल्या मुलाबाळांना घेऊन दसदिशा फिरू लागले. त्यांचा देह म्हणजे नुसत्या काड्या शिल्लक राहिल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर भक्कम मृत्यूची छाया पसरलेली होती. केवळ भुकेने त्यांची माणुसकीही संपलेली. उभा महाराष्ट्र भुकेच्या आगीत होरपळून निघाला होता. त्या दुर्दैवी जीवांच्या सहाय्यासाठी ज्योतिबा व सावित्रीबाईंनी पुढाकार केला. लेनिन म्हणायचं, तो देश कधीच स्वतंत्र होऊ शकत नाही ज्या देशाची 50% लोकसंख्या स्वयंपाकघरातच पडलेली असते. खरंच सावित्रीबाईंनी भारतीय स्त्रीला स्वयंपाकघरातून बाहेर काढून एका अर्थाने भारतीय स्वातंत्र्याचाच पाया घातला. अशा या थोर क्रांतीज्योती सावित्रीबाईंना प्रणाम. धन्यवाद.